नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की भाग्या सूर्याला सांगत असते की दादा प्लीज तू काहीही कर आणि तुळजाला आपल्या प्रेमाबद्दल सांग, तुझं प्रेम आहे ना तुळजा वहिनीवर मला माहीत आहे. तेव्हा सूर्या म्हणतो की अगं पण मी कसं सांगणार, तू सांग बरं. आणि ती मी तिला सांगितलं आणि ती कायमची निघून गेली तर? तेव्हा भाग्या म्हणते की का ते अशी निघून नाही जाणार का, तुला सांगायचं आहे का नाही, का मी जाऊन सांगू? सूर्या म्हणतो की अगं तुला वेडबीड लागले का, ती काय विचार करेल माझ्याबद्दल? तो जरा चाच पडतो आणि नाही नाही मी नाही सांगणार असं म्हणून सांगायला लागतो. भाग्या म्हणते की थांब मी सांगते आता सगळं वहिनीला, म्हणून ती ओरडते. सूर्या तिचं तोंड दाबतो आणि तू शांत राहा, मी सांगतो, मी बघतो काहीतरी, मी लवकरात लवकर सांगतो, प्रयत्न तरी करतो असं भाग्याला म्हणतो. भाग्या खूप खुश होते की फायनली दादा काहीतरी प्रयत्न तरी करेल म्हणून ती खुश होते आणि शाळेत जायला लागते. इकडे डॅडींनी ज्या माणसाला सोबत तुळजाचं सॉरी तेजोचं लग्न लावायचं असतं त्या माणसाला पैसे देतात, तीस हजार रुपये देतात आणि म्हणतात की ह्या शत्रूबरोबर जावा, आमच्या चिरंजीवाबरोबर जावा, तुम्हाला जे काही हवं आहे ते सांगा आणि ते तुमच्या पसंतीने घेऊन या. पूर्ण प्रोफेशनल वाटला पाहिजे, असं वाटलं नाही पाहिजे की हा कुठला तरी गंडका माणूस आहे. तो माणूस म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला अजून माझ्या ॲक्टिंग स्किल्स माहीत नाही आहेत. तेव्हा डॅडी म्हणतात हो. शत्रू त्याला शॉपिंगसाठी घेऊन जातो. तो मुलगा कधीही न भेटल्यासारखे खूप सारे कपडे, सँडल सॉरी ते बुटं, स्वतःसाठी नवा फोन घेतो. शत्रू त्याच्या ह्या शॉपिंगनं टेन्शनमध्ये जातो, म्हणतो की हा पोरगा काय वेडा झालाय का, हा किती शॉपिंग करतोय, ह्याला ना समज दिली पाहिजे. म्हणून शत्रू डॅडींना फोन करून सांगतो, अहो ह्याला आवर घाला, हा काय करतोय, किती कपडे घेतोय, असं जर चालू राहिलं तर हा आपलं घर पूर्ण खाऊन टाकेल. डॅडी म्हणतात की चिरंजीव काळजी करू नका, तुम्ही घरी या, मी बघतो. इकडे तुळजा सूर्यासाठी तू हार्ट शेपची चपाती बनवत असते, ती आपल्या सूर्याला देऊ म्हणून ठेवते, पण ती धनू खाऊन टाकते. भाग्य आतमध्ये त्याने म्हणते की तुळजा वहिनी तू काही विचार केलास का गं दादाला सांगण्याबद्दल? तुळजा म्हणते की अगं हो, हे बघ मी तुला चपातीवर दाखवते, त्याच्यावर मी माझ्या मनातलं त्याला सांगणार आहे. म्हणून ती टोपल्यात बघते तर त्यात चपातीच नसते. हे बघितल्यानंतर तुळजा म्हणते की अगं खरंच मी ना चपाती बनवली होती हार्ट शेपची, कोणी खाल्ली काय माहिती. तेव्हा धनू म्हणते की सॉरी वहिनी, मीच खाल्ली, मी इथून पुढे असं नाही करणार. भाग्या चिडते, म्हणते काय अगं धनू दिदे तुला काहीच कसं कळत नाही गं. असं म्हटल्यानंतर त्या सगळ्या बहिणी टीमअप होतात आणि आपण दादाचं आणि तुळजा वहिनीचं सगळे प्रेम त्यांना सांगायला लावू म्हणून प्रयत्न करायला लागतात. तुळजा म्हणते की नाही, काही झालं ना तरी मी सूर्याला असंच नाही सांगणार, काहीतरी स्पेशल करणार आणि मगच त्याला सांगणार, असं म्हणून ती काहीतरी सूर्यासाठी स्पेशल करून प्रपोज करणार हे सांगते. इकडे डॅडी डॅडींच्या घरी ते दोघंसुद्धा शॉपिंग करून पोहोचतात. डॅडी बघतात की त्यांनी खूप काही घेतलंय. डॅडी त्यांना हिशोब विचारतात, म्हणतात की काय समीरराव फोन घेतला? तेव्हा तो म्हणतो की हो, एकदम महागातला फोन घेतला. डॅडी म्हणतात की होय, कपडे पण घेतले, काय पूर्ण खानदानाची शॉपिंग करून आला की काय? तेव्हा तो मुलगा म्हणतो की नाही नाही, अहो आता जायचं घरी तर कोणाला डाऊट नाही आला पाहिजे ना. डॅडी म्हणतात की बरं बरं, तुम्हाला काय करायचं ते करा, फक्त एवढं लक्षात ठेवा की तुम्ही जे पण कराल ना त्यातून तुमचे पैसे कापले जाणार. हे ऐकल्यानंतर तो मुलगा म्हणतो की काय? डॅडी म्हणतात हो, आणि तुमच्या ह्या ओव्हर ॲक्टिंगचे ते सुद्धा पैसे कापले जाणार. तुम्हाला किती उडवायचे आणि किती वाचवायचे आणि कसं वागायचं हे तुमच्या हातात आहे. पैसे हवे असतील तर नीटच वागावं लागेल. असं म्हटल्यानंतर त्याला भानावर येतात. तो म्हणतो की नाही नाही, इथून पुढे असं नाही होणार, असं म्हणून तो डॅडींना समजावून सांगतो. रात्र झाल्यानंतर सूर्य आणि तुळजा चालायला जातात. तेव्हा तुळजा म्हणते की आता मी कोणाबरोबर तरी त्या टेकडीवर फिरायला जाणार आहे, कोणी माझ्यासोबत येणार नाही ना? तुला मी विचारलं तर तुला वेळ कुठे? सूर्या म्हणतो की नाही नाही, असं काय, मी येणार ना, मी येतो, असं म्हणून ती तिला सांगत असतो. तुळजाने ठरवलेलं असतं की त्यांच्या लहानपणाच्या ठिकाणी जाऊन प्रपोज करायचं आणि ते तसंच करणार असते. इथेच लाखात एक आमचा दादाचा भाग संपतो. आपल्याला पुढच्या भागात पाहायला भेटणार आहे की तुळजा सूर्याला टेकडीवर घेऊन जाते. त्यांनी जसं स्वप्नात लहानपणी आपण नवरा बायको म्हणून राहायचं तसं त्या पूर्ण डेकोरेशन करते. तुळजा त्याला तिथे नेते आणि म्हणते की हे बघ सूर्या, मी तुला म्हटलं होतं ना आपण इथे घर बांधू, घर नाही जमलं पण हे बघ, हे छोटंसं मी डेकोरेशन तुझ्यासाठी केलेलं आहे. I love you Surya, मला तू खरंच खूप आवडतो. सूर्याला ही सगळी मस्करीच वाटते. सूर्या मोठ्या मोठ्याने हसायला लागतो. तुळजा म्हणते की काय सूर्या, तू हसतोयस, तुला मस्करी वाटते, थांब मी तिथं नदीत जाऊन उडीच देते. आणि ती तरतर जाते आणि ती पटकन पडते. सूर्या तिला वाचवण्यासाठी तिच्या मागे धावून तिला वाचवतो. तुळजा तिच्या प्रेमाचं सगळं जाहीरपणे मोठ्याने ओरडून सांगते. आता पुढे काय होतं हे पाहणं सुद्धा तेवढंच इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.